महाराष्ट्रातले ज्येष्ठ नेते शरदचंद्र पवार यांनी परवा आपला पवार विरुद्ध पवार या नाटकाचा तिसरा अंक सुरू केला आणि त्यांनी सूचकपणे सुप्रिया सुळे यांच्या राजकीय भवितव्यासाठी एकसंघ राष्ट्रवादी गरजेची असल्याचं मान्य करत अप आणि शप हे दोन गट एकत्र येण्याच्या शक्यता नाकारता येत नाही असं सांगितलं. सुप्रिया सुळेंनी सत्ताधारी बाकांवर बसायचं की विरोधी पक्षात हे त्यांचं त्यांनी ठरवायचं आहे असाही सूर थोरल्या पवारांनी लावलाय. दोन्ही पवार गट एकत्र येण्याच्या चर्चेमुळं सर्वाधिक बौखलाट किंवा सर्वाधिक अस्वस्थता कोणामध्ये निर्माण झाली असेल तर ती ठाकरेंच्या गोटात. ठाकरे तर अद्याप विमानातून खाली उतरलेले नसल्यानं त्यांच्या अपरोक्ष अख्खा पक्ष एक हाती सांभाळणाऱ्या संजय राऊतांनी काल सकाळी जी पत्रकार परिषद घेतली त्यात बोलण्याच्या ओघात बऱ्याच काही गोष्टी त्यांनी कबूल केलेल्या आहेत की ज्यांच्या बंडामुळं यांचं सरकार पडलं हे वाटेला लागले. राऊतांच्या शब्दात सांगायचं तर ज्यांनी महाराष्ट्राच्या पाठीत खंजीर खुपसला त्यांच्यासोबत उद्धव ठाकरेंची shivsena जी मूळ शिवसेनाच आहे ती shivsena काही केलं जाणार नाही. आणि हे खरंच आहे. शिंदेंना गद्दार, त्यांच्यासोबतच्या पुरुष सहकाऱ्यांना डुक्कर, झुरळ, महिलांना वेशा असले घाणेरडे शब्दप्रयोग करून झालेले असताना तुम्ही कुठल्या तोंडानं त्यांच्यासोबत मनोमिलनाच्या अपेक्षा ठेवणार आहे? दोन्ही सेनांमध्ये हौशे नवशे गवशे सध्या फॉर्मात आहेत. एकीकडे गळती लागलेली आहे, लोक सोडून गेलेत आणि जे शिल्लक आहेत ते लाभार्थी आहेत, तर दुसरीकडे सगळेच नवे. त्यामुळे shivsena नेता बनण्याची हौस बऱ्याच लोकांना भागून घेता येते. हे लोक आता एकत्रीकरणाच्या विचारांचे कट्टर विरोधक असणार आहेत जे नेता बनायला निघालेत. महत्त्वाचं म्हणजे ठाकरे आणि eknath shinde यांच्यातून विस्तवही जात नाही, त्यांचं मनोमिलन तर लांबची गोष्ट आहे, अशक्य आहे जवळपास. मी काल म्हणालो तसं पवार फॅमिलीतलं हे मनोमिलन नाट्य सहज खपून जाईल, कारण त्यांचे दोन्हीकडचे कार्यकर्ते हे शरद पवारांचा आदर करतात तर अजितदादांवर प्रेम करतात, त्यांचं मनोमिलन सहज शक्य आहे. त्यामुळं पवार पवार एकत्र येतील तर मग आपण उघड्यावर पडणारच आहोत. पवारांनी आपल्यावर ही वेळ आणलेली आहे म्हणून ते कसे नीतिमत्ता शून्य आहेत हे थेट शब्दात न सांगता आम्ही काय गद्दारांसोबत जाणार नाही, बाकी कुणाला जायचं ते जात असतील, हे सांगणं अधिक सोपं असतं. राऊतांनी हा सोपा मार्ग म्हणजे सोपं तेच निवडलं. असो, मनात घालमेल, डोक्यात विचारांचं वादळ, सात्विक संताप असं सगळं थैमान घालत असताना माणसाच्या पोटातलं ओठावर येतं. sanjay raut या पत्रकार परिषदेत एक वाक्य त्वेषानं बोलून गेले, ते ऐका, मग तुमच्या लक्षात येईल काय नेमकं पोटातलं ओठावर आलंय ते.
बघा, सुप्रिया सुळे, माननीय sharad pawar, किंवा आता कालच ajit pawar आणि sharad pawar रयत शिक्षण संस्थेच्या बैठकांना एकत्र होते, एकत्र आहेतच ना ते. ते का आमच्यासारखे, आम्ही ज्या पद्धतीनं ज्यांनी आमचा पक्ष फोडला, ज्याने आमचं सरकार पाडलं, ज्याने सत्तेचा आणि पैशाचा गैरवापर करून महाराष्ट्राच्या पाठीत खंजीर खुपसला, त्यांच्याशी आम्ही हात मिळवणी करणार नाही. ही आमची एक स्वाभिमानी भूमिका आहे. काय होईल ते होईल. माननीय uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखाली जी shivsena आज आहे, मूळ shivsena, त्यांची भूमिका पक्की आहे. सत्ता गेली ह्याच्यात, काय सत्ता गेली ह्याच्यात. आमचे काय साखर कारखाने नाही आहेत, आमच्या काय शिक्षण संस्था नाही आहेत, आमचे काय साखर कारखाने नाही आहेत, आमच्या काय शिक्षण संस्था नाही आहेत. आम्ही फाटके लोक आहोत, त्याच्यामुळे आम्हाला चिंता नाही आहे. जे काय आमचं घ्यायचं ते ईडीने घेऊन टाकलेलं आहे, जे काय आमचं घ्यायचं ते ईडीने घेऊन टाकलेलं आहे.
आमचे काय यांच्यासारखे साखर कारखाने आहेत का? आमच्या काही शिक्षण संस्था आहेत का? आम्ही फाटके लोक आहोत. आमच्याकडे जे काय होतं ते ईडीनं हिसकावून नेलंय. परत ऐका,
आमचे काय साखर कारखाने नाही आहेत, आमच्या काय शिक्षण संस्था नाही आहेत, आमचे काय साखर कारखाने नाही आहेत, आमच्या काय शिक्षण संस्था नाही आहेत. आम्ही फाटके लोक आहोत, त्याच्यामुळे आम्हाला चिंता नाही आहे. जे काय आमचं घ्यायचं ते ईडीने घेऊन टाकलेलं आहे, जे काय आमचं घ्यायचं ते ईडीने घेऊन टाकलेलं आहे.
जे काय होतं ते ईडीनं नेलंय. म्हणजे संजय राऊतांकडे मागच्या 2 दशकात सामनाच्या संपादक पदाच्या पुण्याईवर, ठाकरेंचा पट्टा गळ्यात असण्याच्या लेबलवर जी काही रंगीत कागद छपाई केली गेली होती, काळा पैसा जमा केला गेला होता, तो ईडीनं उचलून नेलेला आहे. त्याचाच ठपका ठेवत त्यांना आर्थर रोड जेलमध्ये बराक नंबर 3 मध्ये डांबलं देखील होतं 100 दिवसांकरता. पण हे मात्र सच्चाईचा टेंबा मिरवत रोखठोक बोलण्याची टिमकी वाजवत जगासमोर आपण धुतल्या तांदळासारखे स्वच्छ आहोत, आमचा राजकीय आवाज जो मोदींना सलतो तो आवाज बंद करण्यासाठी आकसानं आमच्यावर खोटी कारवाई झालेली होती, हा दावा इथं फोल ठरतो राऊतांचा. राऊतांवर ईडीनं छापा मारला होता त्यांच्या पत्नीच्या नावे असलेल्या फ्लॅटबद्दल आणि मुलीच्या व्यवसायाबद्दल. फारसं कुणाला आक्षेपार्ह वाटत नव्हतं, पण पत्राचाळ घोटाळा, PNB bank घोटाळा, HDIL Rakesh Wadhwa, अलिबागचे बंगले, तिथल्या समुद्र किनाऱ्याजवळच्या जमिनी विकत घेण्याचं सत्र, यावरचं लक्ष हटवण्यासाठी राऊतांनी केलेला कांगावा वेगळाच होता. अलिबागचं कोरलई गाव हे राऊतांमुळे चर्चेत आलं खरं, पण अलिबागच्या गावकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या जमिनी मोठ्या प्रमाणात विकत घेताना 1 रुपयात विकत घेऊन शाहरुख खानला 3 रुपयाला विकली आणि मूळ मालकाला 50 पैसेच दिलेत, असा एक अनोखा धंदा रिअल इस्टेट बिझनेस इथं सुरू होता. त्यात इथला एक शिवसेनेचा नेता आमदार यात सामील असल्याचं सांगितलं जातं. हा मोठा बिझनेस बहुधा तेव्हा राऊतांना करायचा होता. शाहरुखसोबत पार्टनरशिप पण करायची होती.
मगर ये हो ना सका, ईडीने बंबू लगा दिया. आता हे शल्य सकाळच्या भोंग्यातून मोठमोठ्यानं वाजतंय, पण हेच सांगून जात आहे की राऊत कितीही बोंबा मारू देत की अगदी आम्ही फाटके आहोत, यांच्या संपत्तीतला टीप ऑफ आईसबर्ग, हिमनगाचं टोक जे पाण्याबाहेर दिसत होतं तेवढंच ईडीने उचललंय बरं का. क्योंकि खाने के और दिखाने के अलग अलग होते दात. आमच्याकडे जे होतं ते ईडीने नेलं हे कबूल करताना ते सांगतायत, एक प्रकारची कबुलीच ते देत आहेत की होय, आमच्याकडेही दिसणारं असं बरंच काही होतं जे ईडीने जप्त केलंय, मगर जो जो दिखता नहीं है वो किसको मालूम है. संजय राऊतांची ही अप्रत्यक्ष कबुलीच नाही आहे का? मित्रो, तुमचं काय मत आहे यावर मला जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनेल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.